नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत लाडक्या बहिणींची अपात्र यादी जाहीर, ही दोन कागदपत्र हवीच. विधानसभा निवडणुकीच्या निकालांवर सर्वाधिक परिणाम करणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील लाभार्थी महिलांची फेरतपासणी सुरू आहे. याच दरम्यान काही नियमांचं काटेकोरपणे पालन करून सुद्धा काही हजार महिला बहिणींची नावं या योजनेच्या लाभार्थ्यांमधून वगळण्यात आली आहेत. मराठवाड्यातील एकवीस लाख सत्त्याण्णव हजार दोनशे अकरा पैकी पंचावन्न हजार तीनशे चौतीस महिलांचे लाडकी बहीण योजनेचे अर्ज रद्द झाले आहेत. मराठवाड्यातून अर्ज केलेले चोपन्न हजार पाचशे अठ्ठ्याण्णव अर्ज अजून मान्यच झाले नसून त्यांना अनुदान केव्हा मिळणार हे अजूनही स्पष्ट नाही. मराठवाड्यातील पंचावन्न हजार तीनशे चौतीस महिलांना लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता मिळणार नाही हे स्पष्ट झालं आहे. आकडेवारी काय सांगते? मराठवाडा विभागातील सर्व जिल्ह्यातील संजय गांधी योजनेतील महिला लाभार्थी, शेतकरी सन्मान योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थी व इतर योजनांचा लाभ घेणाऱ्या महिला लाभार्थ्यांची माहिती संकलित करणे सुरू असल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. मराठवाडा विभागातून तेवीस लाख सात हजार एकशे चौऱ्याऐंशी महिलांनी योजनेसाठी अर्ज केले होते. त्यातील एकवीस लाख सत्त्याण्णव हजार दोनशे अकरा अर्ज वैध ठरले असून चोपन्न हजार पाचशे अठ्ठ्याण्णव अर्ज अजूनही मंजूर केलेले नाहीत. हे दोन कागदपत्र दिले तरच हप्ता मिळणार. आता नव्या नियमानुसार लाभार्थी महिलांना बँकेत दरवर्षी जून जुलै महिन्यात ई के वाय सी सादर करावे लागेल. तसेच सर्व महिलांना हयातीचा दाखला देखील द्यावा लागणार आहे. यानंतरच लाडकी बहीण योजनेचे पैसे बँक खात्यात येतील असं सांगण्यात आलं आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.